हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर दिवसाची सुरुवात छान अशी झाली होती. इथे बघा कार्तिकची आमची कशी नाटकं चालू होती सकाळी सकाळी. त्याला म्हटलं कार्तिक आथरुणातनं उठ, मला आथरून उचलायचं, बेडवर झोप. तो काय ऐकतच नव्हता, खालीच बसला होता लोळत. आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे आम्ही तरी सगळेजण खालीच झोपतो मस्त चटई वगैरे टाकून, कारण खूप गरम होते त्यामुळे. तर बघा नंतर कसं बसं त्याला ब्रश करायला पाठवलं, थोडंसं रागवून, तेव्हा तो उठला, ब्रश करायला गेला. मग मी पटापटा सगळ्या आथरुणाच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. आणि दादूचं कसं त्याला एक आवाज दिला तरी तो लगेच उठतो, कारण त्याला माहिती मम्मा रागवते सकाळी सकाळी, कारण माझ्या मागे पण मला खूप काम असतं सकाळचं. कार्तिक काय ऐकतच नसतो, त्याला एकदा एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, पण तो काय ऐकतच नाही. कसं होतं ना, सकाळी सकाळी आथरून वगैरे उचलून घेतलं की मला पण पुढची कामं सुचतात आणि फ्रेश पण वाटतं जरा. चहा वगैरे ठेवायचा असतो, चहा घ्यायचा असतो. आम्ही सगळेजण मिळून हॉलमध्ये सगळेजण चहा पित असतो रोजच. आणि आथरून वगैरे काय पारुसात तसं ठेवता येत नाही, त्यामुळे म्हटलं सकाळी सकाळी कसं. आणि ह्या आता जे शूट चालू आहे ना, याच्यामध्ये बहुतेक तर साडेसात वाजून गेलेले होते, तरी पण कार्तिक उठलेला होता, पण आपलं कार्टून लावून आथरुणातच लोळत बसला होता. मी त्याला म्हटलं कार्टून बेडवरती बसतो, बेडवरती बसून बघ, मला आथरून उचलू देतो, काय ऐकतच नव्हता. नंतर थोडंसं रागवले, त्यामुळे लगेच उठला आणि मग पळाला लगेच ब्रश वगैरे करायला. पटपट आथरून वगैरे उचलून घेतलं. आपले रोजचेच कामं जे चालू असतात ते. आणि सध्या उन्हाळ्यामुळे आम्ही खालीच झोपतोय, त्याच्यामुळे कसं हे डबल एक मला काम वाढले, आथरुणात उचलायचं, घड्या घालायच्या, रात्रीचं पण रोज टाकायचं, सकाळी उठलं की उचलायचं, घड्या वगैरे घालायच्या. नाही तर आम्ही तर बेडवरतीच झोपतो, खाली काय आम्ही झोपत नसतो कधी. पण आता सध्या उन्हाळा आहे, बेडवरती खूप गरम होतं आहे, रात्रीची लवकर झोप पण लागत नाही गरमीमुळे. आणि त्यात ती मुलं पण रात्रीची खूप वेळ जागतात, टी व्ही वगैरे बघत बसतात. त्यामुळे म्हटलं आपलं रोज आता खालीच थोड्या वेळ झो थोड्या दिवस झोपता येईल गरमीमुळे. तर बघा इथे आथरून वगैरे उचलून घेतलं. चहा ठेवायचा होता, स्वयंपाक पण अजून बाकी होता. सकाळची आपली एक एक कामं चालूच होती. त्यानंतर बघा मी झोपेत रात्रीचं झोपताना उशीपशी, म्हणजे मी मला सवय आहे केस मोकळी सोडून झोपायची, तर माझी क्लिप मला सापडतात असेच साईडला कुठेतरी पडलेले असतात. आथरून उचलल्यानंतर ते क्लिप घेतले, जागेवरती लावून दिले. त्यानंतर लगेच मी किचनमध्ये आले, झाडू वगैरे मारला होता. किचनमध्ये आले, कांदा वगैरे चिरून घेतला. इथे करायची होती मला मस्त मटकीची भाजी, तर मी सगळं आधी काढून घेतलं सामान, मसाले वगैरे डिशमध्ये काढून घ्यायचा होता, तेल वगैरे काढून कढईत टाकून घेतलं, कांदा वगैरे चिरून घेतला, जे जे लागतं भाजीसाठी ते सगळं वरती काढून ठेवलं.
इथे भाजीला फोडणी पण द्यायची होती, म्हटलं आता भाजीला फोडणी देता येईल आणि मग चहा ठेवता येईल. एक एक काम आपले सकाळचे चालूच असतात. आमचा कार्तिकची खूप मध्ये मध्ये लुडबुड चालू असते, तो काय शांत बसतच नाही. त्याला आपण किती जरी सांगितलं ना तो काय ऐकतच नाही, त्याचं काही ना काही चालूच असतं. आणि सध्या दादूचा शाळेचा परत दहा टाईम पण दहाचा झाला आहे रिटर्न, पहिले बाराला होते, त्यामुळे मला सकाळी थोडीशी माझ्या मागे गडबडच असते ही लवकर उठून. आणि एकतर ॲक्च्युली मला सकाळी लक लवकर उठायला जमत नाही आणि सवय पण नाही आहे, पण तरी पण मी सहा जरी साडेपाचचा अलार्म लावला ना तरी मला कसं कसं उठताना सहा साडेसहा होतातच. कारण मी अलार्म वाजून गेलं तरी पटकन उठायला काय माहिती, पण माझी झोप अशी जा डोळे उघडतच नाही, म्हणजे माझी झोप पूर्ण होतच नाही. मला सकाळची लवकर उठायची सवय नाही ॲक्च्युली, त्यामुळे. तर बघा इथे कांदा वगैरे परतायला टाकला आणि मसाले वगैरे डिशमध्ये काढून घेतली. ही नवीन आयडिया शिकली आहे अशी की मस्त की मला मसाल्याचा अंदाज येतच नाही. मीठ, मिरची वगैरे मसाला, बाकी सामान पण वरचे एक्स्ट्राचे मसाले असतात जे मी भा भाजीमध्ये वापरते रोजच्या. म्हणून मी काय करते, एका डिशमध्ये सगळ्या प्रकारचे मसाले आधी थोडे थोडे जसं मला जेवढा अंदाज येईल तेवढे मी जेवढी भाजी असेल त्यानुसार काढून घेते. ही मला आयडिया सोपी पडते, ह्याच्यामुळे भाजी पण छान होती. म्हणजे अंदाज एक येतो मला, असं डायरेक्ट टाकायचं म्हटलं ना म्हणजे जिरे मोहरीच्या डब्यात ना तो अंदाज मला येतच नाही. त्यामुळे कशी वाटली टेक्निक नक्की सांगा. कांदा वगैरे मस्त इथं हलवून घेतला, थोडीशी कोथिंबीर पण चिरून घेतली. पलीकडच्या गॅसवरती दूध पण तापायला ठेवलं होतं. आमच्या दुधाचा टाईम काही फिक्स नसतो, कधी सकाळी येतं तर कधी संध्याकाळी येतं. सकाळचं कधी कधी लवकरच येत असतं आणि संध्याकाळचं लेट येतात काका दिलं तर. पण मी त्यांना म्हटलं सकाळचं देत जावं सक बहुतेक म्हणजे शक्यतो तरी, कारण सकाळचं दूध घेतलेलं बरं पडतं, जे की दुपारी पण राहतं संध्याकाळच्याला मला चहासाठी. आणि दादूला दुधा म्हणजे सकाळचे आता कधीतरी म्हणजे रोज नाही पण कधीतरी पित असतो, त्यामुळे मग त्याला पण शाळेत जाताना तो पिऊन जात असतो थोडंसं दूध. त्यानंतर आहोंचं इथे बेसिंग खाली चाललं होतं गाडीचं, काय धुवत होते काय माहिती, माझं लक्षच नव्हतं. पण त्यांना म्हटलं होतं तुम्ही मध्ये आले म्हणून मी दिसत नाही व्हिडिओमध्ये. मग ते हसत होते, मी पण हसत होते. त्यानंतर इथे बघा भाजीला फोडणी वगैरे दिली, शेंगदाण्याचं कूट वरतून मी टाकत असते. भाजीला वाटण काही केलेलं नव्हतं, त्यामुळे मस्त वरून शेंगदाण्याचं कूट वगैरे भाजी झा म्हणजे फोडणी दिली, कूट वगैरे वरून टाकला आणि कोथिंबीर थोडीशी टाकली आणि भाजी मस्त अशी शिजायला ठेवली. त्यानंतर परत घरात झाडू एकदा मारून घेतला. झाडू दिवसातनं ना चार पाच वेळा झाडून झाडूनच घ्यायचं काम चालू असतं, कारण मी झाडून घेतलं की लगेच कार्तिक काय ना काय पसारा करतो, इकडून तिकडून काय ना काय कागद वगैरे कापून असं नाही का काय ना काय करतच राहतो. त्यामुळं परत झाडू एकदा मारून घेतला. मग लगेच आता इथे चहा ठेवला, म्हटलं आता चहा ते घेता येईल तोपर्यंत बघा भाजी पण शिजत होती मस्त अशी.
मस्त दूध वगैरे तापून घेतलं होतं. आता सध्या उन्हाळा आहे त्यामुळे दूध पण लगेच खराब होतं आहे. माझ्याकडून दोन तीन वेळा असंच झालं होतं. मी दूध काकांनी दिल्यानंतर फ्रीजमध्ये तसंच ठेवलं होतं, तर नंतर मी तापवायला घेतलं दोन एक दोन ते तीन तासाने, तर ते दूध खराब झालं होतं. असं दोन वेळा झालं होतं माझ्यासोबत. म्हणून मग ते काका म्हटले दूध दिलं दिलं लगेच कॅरीबॅग, म्हणजे ते कॅरीबॅगमध्ये देतात, पॅकिंग असतं ना दूध, मग ते म्हणतात काढून लगेच तापून ठेवायचं. मग मी तशीच आता आयडिया करते, सकाळी दिलं की लगेच तापून ठेवते. आणि शक्यतो सकाळचं नाही होत, संध्याकाळचं खराब होतं. तर इथे चहा वगैरे लगेच ठेवून घेतला. चहा पावडर पण संपली होती, ती पण लगेच डब्यातनं एक्स्ट्राची माझ्याकडे असते शिल्लक, म्हणून लगेच ती पण काढून घेतली. मस्त चहा असा उकळत होता, लगेच काढून घेतला, चहा झाला. बाहेर माझी चहाची वाट बघणारे तीन जणं बसली होती, माझे आहो, माझे दोन पिल्लं. मम्मा चहा झाला का, आमचं पण चहा झाला का, वाटच बघत बसतात चहासाठी बाहेर आणि जेवणासाठी. पण कधी कधी जेवण आधी होते, कधी कधी चहा आधी होतं, असं काही फिक्स नसतं आमचं. मग म्हटलं आता चहा करून घ्यावा आधी, म्हणजे चहा पिलं की मला पण फ्रेश वाटतं. मग मी त्यांना पण मस्त असा चहा दिला तिघांना, आणि मी पण चहा घेतला. मस्त बिस्किट पण घेतलं, कधी खारी असते तर कधी बिस्किट असतं. खारी संपली होती म्हणून मग आम्ही सकाळचं मारीचे बिस्किट, कोकोनट बिस्किट, ज्याला जे आवडेल ते बिस्किट पुढे आम्ही आणत असतो. आणि मला तर मारीच आवडतो, मला दुसरा बिस्किट कोणताच आवडत नाही मारी सोडून. आणि माझ्यामुळं माझ्या पिल्लांना पण मारी खायची सवय लागलेली आहे बिस्किट. मग आम्ही शक्यतो मग मारीच खातो किंवा पार्ले. मग इथे बघा बिस्किट वगैरे, चहा बिस्किट घेतलं त्यांच्यासोबत बसून मी पण, आणि लगेच पीठ मळायला घेतलं. तोपर्यंत त्यांचं बाहेर चाललं होतं धिंगाणा. आणि एवढं एक आहे, आमच्या इथं सकाळी उठलं ना कार्तिकला सगळ्यात आधी टी व्ही लागतो. कधी असो, सकाळी असो संध्याकाळी असो, त्याला फक्त टी व्ही लावायचा. एक तर त्याचा चॅनल एकच फिक्स असतो, आणि एक चॅनल कार्टूनचा. दिवसभर आमच्या घरामध्ये काही नाही दिसणार, पण कार्टूनचं चालू दिसणार तुम्हाला. म्हणजे कधी असं व्हिडिओमध्ये टी व्ही जर समजा शूट झालं, थोडंसं दिसलं त्यात तर कार्टूनच असतं, किंवा मग एक तारक मेहता, ते मला आवडतं त्यामुळं मी कधी कधी लावत असते. मग माझ्यामुळे ह्यांना पण सवय झाली पिल्लांना, ते पण बघतात, पण त्यांना शक्यतो कार्टूनच लागतं सारखं. त्यानंतर काय झालं होतं काय माहिती, मी हसत होते. नंतर मग बघा पटापटा चपात्या वगैरे लाटून घेतल्या. व्हिडिओ एडिटिंग कशी वाटते नक्की सांगा. मी भरपूर ट्राय करते की वेगवेगळ्या प्रकारे एडिटिंग झाली पाहिजे, म्हणजे असं जेवढं मला करता येईल तेवढं मी करते आहे. आपल्या व्हिडिओला काही व्ह्यूज काही जास्त येत नाही आहे, त्यामुळे मला असं कधी कधी वाटतं आपण एवढं मेहनत करतो पण व्ह्यूज काय येत नाही आहे. तर मस्त अशा गरमागरम चपात्या पण करून घेतल्या, भाजी पण झाली होती. मग लगेच चपात्या वगैरे झाल्या गरम गरम. आहोंना जेवायला दिलं, मुलांना आणि आहोंना. त्यांना सकाळी सकाळी जेवण करायची सवय अस आहे पहिल्यापासूनच. आणि माझी ती रोजची सवय आहे की स्वयंपाक झालं की आधी त्यांना ताट करून द्यायचं जेवणासाठी. तर आहोंना वाढून दिलं. आणि पिल्लांना पण सवय आहे पप्पांसोबत रोज सकाळचं जेवायची. असं ते मनाने वेगळं नाही जेवत घेऊन की भूक लागली मम्मा किंवा काय. त्यांना माहिती पप्पा रोज सकाळी जेवायला बसतात. ते ते जेवायला बसले की पोरं पण बरोबर जाऊन त्यांच्यासोबत जेवायला बसतात. ते आम्हाला त्यांना म्हणजे ते तिघांचं एक बॉन्डिंगच आहे आता पर म्हणजे ब बरेच दिवसापासून. आधी आयुष लहान होता तर आयुष बसायचा त्यांच्यासोबत, आता कार्तिक पण बसतो.
तर इथे बघा चपात्या वगैरे करून घेतल्या, मस्त किचन वाटा वगैरे लगेच पुसून घेतला. जागच्या जागी कामं झाली ना छान वाटतं आणि दुपारी जास्त टेन्शन पण राहत नाही की हे काम राहिलं आहे ते काम राहिलं आहे. त्यानंतर आहोंचं वगैरे उरकून दिलं, ते गेले गाडीवरती मस्त. आणि मग माझं घरातलं काय आपलं रोजचंच डेली रुटीनमध्ये जे काम असतं ते चालू राहिलं. गॅस वगैरे पुसून घेतला. <coughs> सॉरी. तर इथे बघा, इथे कसा आमचा राडा पडला होता सगळा बिस्किटाचा, चहाचा ट्रे तसाच होता आणि पेले वगैरे पण चहाचे तसेच होते, आहोंचं जेवणाचं ताट. त्यानंतर मस्त आम्ही अशी आईस्क्रीम दुपारी आणली होती, मस्त आईस्क्रीम खाल्ली.